विटा येथे भवानीमाळ पाटील वस्तीतील पूनम अभिजित कुंभार वय 30 गृहिणी यांच्यावर पती अभिजित हिरालाल कुंभार यांनी वर्ष 2018 पासून सतत मारहाण, शिवीगाळ आणि धमक्या दिल्याची तक्रार पूनम कुंभार यांनी विटा पोलीस ठाण्यात केली आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आरोपीने वेळोवेळी पैशाच्या मागणीसाठी दबाव आणला. पैसे न दिल्यास तुझ्या वडिलांना जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देत तिच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केला. 8 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता घरामध्ये ही घटना घडल्याची माहिती दिली आहे. विटा पोलीस ठाण्यात कलम 352 घरात मारहाण, 351(2) तिरस्कारासह मारहाण, 85, 115(2) धोके दाखवून धमकी देणे यानुसार गुन्हा क्रमांक 189/2025 दाखल करण्यात आला आहे. पीडितेची एक प्रत पोलीस ठाण्यात ठेवण्यात आली असून एक प्रत न्यायालयात सादर केली आहे. सदर प्रकरणाचा तपास कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या प्रकरण शांत असून कोणतीही सामाजिक किंवा राजकीय गदारोळ निर्माण झालेली नाही. मात्र लक्ष ठेवून पुढील कारवाई केली जाणार असल्याचे सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.